akshay shinde याला ऑगस्ट 2024 मध्ये बदलापूरमधल्या शाळेच्या शौचालयात दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटक केली होती. तो शाळेत परिचर होता. सप्टेंबरमध्ये तळोजा कारागृहात चौकशीसाठी नेत असताना वाटेतच पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरमध्ये शिंदेचा मृत्यू झाला. पोलिसांनी केलेला अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक असल्याचे आरोप त्याच्या आई वडिलांनी केले होते. त्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेत या एन्काउंटरची चौकशी करण्याची मागणी केली. त्यानुसार चौकशीसाठी एका न्यायालयीन चौकशी समितीची स्थापना केली. या समितीनं आज आपला अहवाल सादर केला असून काही महत्त्वाच्या गोष्टी उघड केल्या आहेत. जाणून घेणार आहोत याबद्दलच प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बदलापूरच्या शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणात akshay shinde मुख्य आरोपी होता. या घटनेनंतर बदलापूरकरांच्या मनातील आक्रोश, संताप समोर आला होता. बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली होती. अनेक तास रेल रोको आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यातील ही घटना. लोकांचा संताप लक्षात घेऊन कोर्टानं स्वतःहून याचिका दाखल करून घेत काही पावलं उचलली होती. त्यानंतर काही काळातच बदलापूर अत्याचार प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काउंटर झाला. आरोपी अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता त्याला मृत घोषित केलं. अक्षयला खोट्या आरोपात गोवण्यात आला असून त्याचा राजकीय बळी देण्यात आला आहे, असा आरोपही त्याच्या आई वडिलांनी एन्काउंटर नंतर दाखल केलेल्या याचिकेत केला. या प्रकरणी रिट पिटिशन अंतर्गत हायकोर्टात तातडीची सुनावणी पार पडली. वकील अमित कटाकनवरे यांनी आरोपी akshay shinde यांच्या कुटुंबाची बाजू मांडली, तर सरकारी वकील हितेन वेणुगावकर यांनी कोर्टात सरकारची बाजू मांडली. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि चव्हाण यांच्या खंडपीठासमोर याबद्दलची पहिली सुनावणी पार पडली. यावेळी डोक्यात गोळी का मारली, पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर, पिस्तूल की रिव्हॉल्वर मधून गोळी मारली, आरोपीला काबू करायला हवं, गोळी का मारली, चार चार पोलीस मिळून एका आरोपीला काबू करू शकत नव्हते का, आरोपीनं पिस्तूलचं लॉक ओपन करून राऊंड फायर केलं का, पोलिसांची पिस्तूल ही अनलॉक होती का, सामान्य नागरिक तो रिव्हॉल्वर चालवू शकतो का? आपण याला एन्काउंटर बोलू शकत नाही. एन्काउंटरची व्याख्या ही वेगळी असते. जर 3 गोळ्या मारल्या आणि एक गोळी लागली तर उरलेल्या 2 गोळ्या कुठे आहेत, जप्त केलेलं हत्यार कुठे आहे आणि फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये गडबड असली तर पावलं उचलावी लागतील, असं यावेळी कोर्टानं जाहीर केलं होतं. आणि आता याच पार्श्वभूमीवर कोर्टानं महत्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय. या एन्काउंटर प्रकरणात 5 पोलीस जबाबदार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात 5 पोलीस जबाबदार असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. 20 जानेवारी रोजी न्यायमूर्ती रेवती डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठानं हे निर्देश दिले आहेत. आरोपी अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी एन्काउंटर विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती.
त्यावर आता न्यायालयानं महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय. बदलापुरात एका शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलींवरील लैंगिक शोषण प्रकरणात akshay shinde आरोपी होता. एका दुसऱ्या प्रकरणात त्याला तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. आरोपी akshay shinde यानं पोलिसांच्या गाडीतून रिव्हॉल्व्हर हिसकावून पोलीस पथकावर गोळीबार केला होता. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात akshay shinde ठार झाला असा दावा पोलिसांनी केला होता. मात्र आता न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौकशी समितीच्या अहवालात काय म्हटलंय, तर akshay shinde सोबत झालेल्या झटापटीत 5 पोलिसांनी वापरलेल्या बळाचा वापर हा अनावश्यक होता आणि त्याच्या मृत्यूसाठी हे 5ही पोलीस जबाबदार आहेत. यात पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, पोलीस हवालदार हरीश तावडे यांचा समावेश आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार akshay shindeनं त्यांच्यावर गोळीबार केला होता, मात्र बंदुकीवर akshay shindeच्या बोटांचे ठसेच नाहीत असं फॉरेन्सिकच्या अहवालात म्हटलं आहे. त्यामुळे स्वसंरक्षणार्थ गोळीबार करणाऱ्या पोलिसांचा वैयक्तिक बचाव अवास्तव आणि संशयास्पद आहे असं अहवालात म्हटलंय. अहवालानुसार पोलीस कर्मचारी परिस्थिती सहज हाताळू शकले असते आणि बळाचा वापर न्याय्य ठरू शकत नाही. त्यामुळे राज्यानं या पोलिसांवर FIR नोंदवणं आवश्यक आहे असंही न्यायालयानं म्हटलंय. ही बनावट चकमक आहे असं आमचं म्हणणं होतं, त्यासाठी गुन्हा दाखल करावा, न्यायालयाच्या देखरेखीखाली तपास व्हावा अशी आमची मागणी होती असं akshay shindeच्या आई वडिलांच्या वतीनं खटला लढणाऱ्या वकिलांनी सांगितलं. ही बनावट चकमक असून एक प्रकारची हत्या असल्याचं मॅजिस्ट्रेटच्या अहवालातून समोर आलंय. आता पुढील कारवाईवर आमचं लक्ष असेल असंही akshay shindeच्या आई वडिलांचे वकील अमित कटारनवरे म्हणाले. पुढे आलेल्या माहितीनुसार या प्रकरणी सर्वप्रथम पोलिसांवर akshay shinde याला बनावट चकमकीत ठार मारल्याचा गुन्हा दाखल होईल. त्यानंतर या पोलीस कर्मचाऱ्यांवर खटला चालवला जाईल. त्यामुळे आता या प्रकरणात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस दल आणि राज्य सरकार काय पावलं उचलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर या प्रकरणी 5 पोलीस सोबत असताना आणि akshay shinde एकटा असताना त्यावर पोलिसांना आवर घालता का आला नाही यावर देखील या चौकशी अहवालात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. सोबतच या घटनेत वापरण्यात आलेल्या बंदुकीवर देखील akshay shindeच्या हाताच्या बोटांचे ठसे पूर्णपणे दिसत नाहीयेत. किंबहुना 5 पोलीस कर्मचारी असताना देखील akshay shinde कसा काय पळून जाण्याचा प्रयत्न करू शकतो आणि यात गोळीबार करण्यात आला हे कसं काय शक्य होऊ शकतं असं देखील या निमित्तानं कोर्टाने उपस्थित केलेल्या प्रश्नात म्हटलंय. कायद्यानुसार आता या 5 पोलिसांविरोधात FIR नोंदवून तपास केला जाईल असं खंडपीठानं सांगितलं. न्यायालयानं सरकारी वकील हितेन वेनेगावकर यांना या प्रकारचं तपास कोणती तपास यंत्रणा करेल हे 2 आठवड्यात खंडपीठाला सांगण्यास सांगितलं आहे. आता 2 आठवड्यानंतर कोर्ट काय निर्णय देणार आणि हे प्रकरण नेमकं कोणतं वळण घेणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. त्या 2 चिमुकल्या मुलींना न्याय मिळाला म्हणून आनंद व्यक्त करावा की मग मोठ्या गुन्हेगारांना वाचवण्यासाठी फेक एन्काउंटर होत आहेत यासाठी तळतळ व्यक्त करावी हे सध्या जनतेला समजत नाहीये. यावरती तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.